युवकांसाठी यांनी काय केलं? नावामध्ये युवक क्रांती आघाडी असून नुसतं चालत नाही, युवकांसाठी तुम्ही काय करताय हे महत्वाचं आहे. आमचा नमस्कार. सध्या वडगावच्या इलेक्शनचं वारं वाहत आहे आणि वडगाव नगर परिषद एरियामध्ये जेवढे जेवढे तरुण तरुण युवा वर्ग राहतात, युवती राहतात, त्यांच्यासाठी युवक क्रांती आघाडीनं एक एक काम दाखवा की जे त्यांच्या भल्यासाठी केले. आज आमची मुलं शाहू तालमीमध्ये व्यायाम करतात. एकमेव तालीम आहे आपल्या वडगावमध्ये की ती शाहू तालीम आहे आणि त्या शाहू तालमीची अवस्था इतकी गचाळ झाली, गचाळ म्हणजे गचाळ. परवा बांधकाम झाले त्या शाहू तालमीचं, आरसीसी उभा केले आणि वरती पत्रे टाकल्यात. मग निधी कुठे गेला? वरती पत्रे टाकले त्यांनी. बरं, स्वच्छता आम्ही सांगितलेलं त्यांना, त्या तालमीचा हौदा म्हणजे जो आखाडा आहे त्याचा हौद्याची साईज कमी करा आणि जोर बैठका मारायला तिथं जागा जास्त सोडा, ते पण त्यांनी केलं नाही. हौदा जास्त वाढवलाय, मातीचं प्र प्रमाण त्यात कमी पडलं आणि त्यामुळे काय झाले, खाली उमाळ लागतात पाण्याचे, त्यामुळे पाणी नेहमी ती माती ओलीच राहते. शिवाय स्वच्छतागृहाचा प्रश्न आहेच तिथं, पैलवान सगळे उघड्यावरती आंघोळ करतात. शिवाय त्या मातीला खुराक नाही, खुराक अजिबात नाही. आम्ही आता काय झाले, जवळजवळ आता सगळ्याच कुस्ती स्पर्धा म्हणजे रेसलिंग कॉम्पिटिशन हे सगळे राष्ट्रीय पातळीवरती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती कसे होतात की मॅटवरच्या होतात. आम्ही प्रत्येकाकडे मॅटची मागणी केली. आता ह्या सत्ताधाऱ्यांना काय कळत नाही का की बाबा आपल्याला इथं एकमेव कुस्ती शाहू शाहू तालीम आहे आपल्याकडे, की बाबा तिथे आपण एखादं मॅट बसवावं. चांग आता चांगले चांगले पैलवान आपल्या वडगावातून बाहेर जाऊन व्यायाम करायला लागले. त्या वडगावात त्यांना ह्या तालमीमध्ये गोडी राहीन झाली. कशामुळे राहिलेली? ही दळ दळबद्री परिस्थिती झाली आता, ही लिटरली दळबद्री परिस्थिती झाली. आणि मागं घाण आहेच, नगरपालिकेचं स्वच्छतागृह आहे, त्यामुळे तिथे मच्छरांचा त्रास होतो. मुलं स्वतः स्वतः खिशातले पैसे काढून खाली फ्लोअर मॅट टाकून घेतलाय जिममध्ये. शिवाय औषध फवारणी ते स्वतः करतात, सीसीटीव्ही कॅमेरे त्या मुलांनी स्वतः बसवलेत. मग हे कित कितपत योग्य आहे? पेठ वडगाव शहरामध्ये कोण नाही कोणतरी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये क्वालिफाय होतो, कुठल्या ना कुठल्या डिपार्टमेंटमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. वस्तुस्थिती अशी झाली आहे, वडगाव नगरपालिकेच्या एरियामध्ये खाजगी वाचनालय आणि खाजगी लायब्ररी इतक्या झाल्यात म्हणजे फोफावल्यात, भरमसाठ पैशाने ते सीट देतात. नगरपालिकेला कळत नाही का की बाबा आपण एखादी हजार कपॅसिटीची, कारण की वडगावची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढायला लागली, शैक्षणिक हब आहे वडगाव आता, हा शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं. तर वडगावच्या एरियामध्ये आपण एक नगर वाचनालय चांगलं मोठं बांधावं, त्याची एक सिटिंग अरेंजमेंट त्याची हजार कॅपॅसिटी तर किमान असावी, तिथे चांगले चांगले पुस्तक ठेवावे, स्पर्धा परीक्षेला आपण त्यांना मार्गदर्शन एखादा चांगला कोच ठेवावा, शिवाय तिथं स्पर्धा परीक्षेची पुस्तकं ठेवावीत लेटेस्ट. ह्या ह्या गोष्टीचा अभाव कितपत जाणवतो. युवकांसाठी यांनी काय केले? नावामध्ये युवक क्रांती आघाडी असून नुसतं चालत नाही, युवकांसाठी तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं आहे. आमचा युवक हा डोक्यानं पण मजबूत पाहिजे आणि शरीरानं पण मजबूत पाहिजे, त्याच्यासाठी काय पूर्णपणे अभाव आहे ह्या गोष्टीचा. धन्यवाद.